नमस्कार मित्रांनो, मराठी डिफेन्स चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज एक अशी बातमी आली आहे की ऐकल्यावर हसावं की रडावं हेच कळत नाहीये. मागच्याच महिन्यात आपण पाहिलं, जगातील सर्वात अत्याधुनिक समजल्या जाणाऱ्या ब्रिटिश F thirty five fighter जेटने अचानक रस्ता चुकून भारतात म्हणजे थेट केरळमध्ये इमर्जन्सी लँडिंग केलं. आणि आता ताजी खबर अशी आहे की त्याच कंपनीच्या दुसऱ्या एफ थर्टी फाईव्ह जेटने जपानमध्ये इमर्जन्सी लँडिंग केलंय. हा F thirty five world टूरवर निघालाय की काय? काय चाललंय तरी काय? या जेट्सना भारतात आणि जपानमध्ये नक्की कोणतं काम आहे? चला, आपण आधी केरळच्या किस्स्यावर पुन्हा एक नजर टाकूया. क्वीन एलिझाबेथ ह्या ब्रिटिश विमानवाहू जहाजावरून उड्डाण केल्यानंतर एका एफ थर्टी फाय फायटर जेटला तांत्रिक बिघाड झाल्याने आपल्या कोचीन आंतरराष्ट्रीय विमानतळावर इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं. त्यावेळी ही एक अनपेक्षित घटना होती. जगभर चर्चा झाली, एफ थर्टी फाईव्ह भारतात का आला, त्याच्यासोबत नक्की काय झालं, अशा अनेक प्रश्नांची चर्चा झाली. आणि आता ती घटना ताजी असतानाच जपानमध्ये दुसरी घटना घडली आहे. ताज्या बातमीनुसार याच प्रकारच्या आणखी एका ब्रिटिश एफ थर्टी फाईव्ह जेटला जपानमध्ये इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं आहे. या दोन्ही घटनांमध्ये एक समानता आहे. दोन्ही विमानांना अचानक तांत्रिक बिघाडामुळे प्लॅन बी म्हणजे इमर्जन्सी लँडिंगचा अवलंब करावा लागला. तुम्ही कल्पना करू शकता का, जगातील सर्वात महागड्या आणि तांत्रिकदृष्ट्या प्रगत समजल्या जाणाऱ्या विमानांची ही अवस्था आहे. एकामागून एक ब्रेकडाऊन. हे म्हणजे एखाद्या नवीन मोबाईलमध्ये वारंवार तांत्रिक अडचणी याव्यात तसंच आहे. फरक फक्त एवढाच आहे की हा मोबाईल कोट्यावधींचा आहे. आता गमतीचा भाग बाजूला ठेवून आपण यामागचे गंभीर कारण शोधण्याचा प्रयत्न करूया. तांत्रिक तज्ज्ञांच्या मते याचे काही प्रमुख कारणं असू शकतात. पहिले कारण, software glitch. F thirty five हे विमान पूर्णपणे सॉफ्टवेअरवर चालते. जर या सॉफ्टवेअरमध्ये काही बिघाड झाला तर संपूर्ण विमान सिस्टीम थांबू शकते. दुसरे कारण, इंजिनची समस्या. या दोन्ही घटनांमध्ये इंजिनशी संबंधित बिघाड झाल्याची शक्यता आहे. तिसरे कारण, गुणवत्ता नियंत्रण म्हणजे क्वालिटी कंट्रोल. इतक्या मोठ्या प्रमाणात उत्पादन होत असताना काही विमानांमध्ये उत्पादन दोष म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. चौथे कारण, दुरुस्ती आणि देखभाल. विमानांची नियमित आणि योग्य देखभाल न झाल्यास अशा घटना घडू शकतात. पण ब्रिटिश हवाई दलाबद्दल बोलायचं झाल्यास त्यांची देखभाल प्रणाली खूप मजबूत आहे, त्यामुळे हे कारण असण्याची शक्यता कमी आहे. मित्रांनो, या घटना आपल्या भारतासाठी एक मोठा धडा आहेत. भारतही भविष्यात आधुनिक फायटर जेट्स खरेदी करण्याचा विचार करत आहे. अशावेळी केवळ अत्याधुनिक तंत्रज्ञान पाहण्यापेक्षा त्या विमानाची विश्वसनीयता आणि कामगिरी किती मजबूत आहे हे पाहणे खूप महत्त्वाचे आहे. आत्मनिर्भर भारत या धोरणाअंतर्गत आपण स्वतःच्या संरक्षण प्रणालीवर भर देणे का आवश्यक आहे हे या घटनांनी पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. जर परदेशी आणि महागडी विमाने अशी नाटकं करत असतील तर आपल्याला स्वतःच्या ताकदीवरच विश्वास ठेवणे योग्य आहे.
तर मित्रांनो, ब्रिटिश F thirty five जेटचा हा वर्ल्ड टूर किती दिवस चालणार हे आपल्याला माहीत नाही, पण या घटनांनी व जगातील संरक्षण तज्ज्ञांना निश्चितच विचार करायला लावला आहे. अपेक्षा करूया की यामागचे नेमके कारण लवकरच समोर येईल आणि भविष्यात अशा घटना घडणार नाहीत. या घटनेबद्दल तुमचे काय विचार आहेत? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या संरक्षणविषयक बातम्यांसाठी आपल्या मराठी डिफेन्स चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.